नमस्कार. चर्चा तर रंगणारच. पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एका मंचावर दिसणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर खास करून निकालानंतर विविध कार्यक्रमामध्ये म्हणा किंवा बैठकीत म्हणा शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकत्र दिसत आहे, त्यामुळे चर्चा तर रंगणारच. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आज साताऱ्यामध्ये रयत शिक्षण संस्था कार्यकारिणी बैठक पार पडणार आहे आणि याच बैठकीसाठी काका आणि पुतण्या अर्थातच शरद पवार आणि अजित पवार दोघेही सहभागी होणार आहेत. अलीकडेच आपल्याला जय पवार यांच्या साखरपुड्याला शरद पवार आणि अजित पवार एकत्र दिसले होते. संपूर्ण परिवारच आपल्याला एकत्र दिसला होता आणि त्यानंतर आता ह्या बैठकीत परत एकदा एका मंचावर शरद पवार आणि अजित पवार असल्यामुळे माध्यमांमध्ये, जनतेमध्ये परत एकदा चर्चा रंगली आहे. आता दोघांमध्ये काय चर्चा होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले. त्याचं कारण म्हणजे सध्या अजित पवार कधी शरद पवार यांची स्तुती करताना दिसताय तर कधी अप्रत्यक्षपणे टीका करताना दिसताय. आता मागेच काही दिवसांपूर्वी अजित पवार म्हणाले होते की चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय आमचं, अर्थातच शरद पवार यांच्या कृपेने बरं चाललंय. आणि दोन ते तीन दिवसांनंतरच शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्षपणे अजित पवार यांनी टीका केली. बारामतीमध्ये माझ्यासारखा आमदार मिळणार नाही अशी अप्रत्यक्षपणे त्यांनी टीका केली होती. आणि त्यानंतर परत एकदा दोन ते तीन दिवसांनंतर परत एकदा शरद पवार हे आमचे दैवत होते आणि शरद पवार हे आमचे दैवत राहणार असं म्हणून त्यांनी परत एकदा त्यांची प्रशंसा केली. त्यामुळे कधी कृपा तर कधी तुलना तर कधी टीका करताना सध्या अजित पवार आपल्याला दिसत आहे. आता अजित पवार यांनी जे वक्तव्य केले आहेत मागील काही दिवसांमध्ये त्यावर कोणतीही प्रतिक्रिया शरद पवार यांच्याकडून आलेली नाहीये. त्यामुळे ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरती आणि त्यानंतर शरद पवार काय प्रतिक्रिया देतात तेही महत्त्वाचं ठरणार आहे. आता माध्यमांमध्ये ही सुद्धा चर्चा रंगली आहे की भविष्यात शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतात. विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतर जो निकाल लागला त्यावरून विविध गाठीभेटी वाढल्या, त्यावरूनच जनता म्हणा किंवा विविध बातमी सध्या पसरतीये की शरद पवार आणि अजित पवार परत एकत्र येऊ शकतात. त्यामुळे ही बैठक तेवढीच महत्त्वाची ठरते. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.